नमस्कार, मी प्रदीप तळेकर. मी पुण्यावरून आलो आहे. काल संध्याकाळी आम्ही आलो आणि आत्ता थोड्या वेळाने आम्ही निघतो आहे. तर हे स्वग्रामचा एक्सपिरियन्स फार युनिक आहे. आम्ही बरेच इको रिसॉर्ट्स, फार्मस्टेज वगैरे पाहिले आहेत पुण्याच्या आसपास, पण हे युनिक याच्यासाठी आहे की ह्याच्यामध्ये एक आयुर्वेदाप्रमाणे जगणं, त्याप्रमाणे स्वतःची दिनचर्या करणं, शिवाय गोशाळा आणि त्यांचे बरेच काही उपक्रम आहेत. तर मला सगळ्यात जास्त आवडलेलं ते म्हणजे आम्ही जिथे झोपलो होतो लिटरली म्हणजे गोशाळेच्या बाजूलाच होतो आम्ही. शिवाय माझ्या मुली त्यांना गायींबरोबर आणि मांजरांबरोबर खेळणं फार आवडतं. तर हा युनिक एक्सपिरियन्स होता. आणि शिवाय त्यांचं आर्किटेक्चर खूप चांगलं आहे. प्रत्येक जे रूम्स आहेत ते एक्स्ट्रीमली आर्टिस्टिकली केलेले आहेत. इनफॅक्ट एक रूम अशी आहे की ज्याच्या जस्ट खाली विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये पोहणं हा सुद्धा एक फार सुंदर एक्सपिरियन्स होता. तर यांचं नेमक्या वेळेत जेवणं, ते पण जुन्या पद्धतीप्रमाणे आणि एकदम ऑर्गॅनिक फूड वगैरे ते खाणं, ते खरंच आम्हाला फार आवडलं. तर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्हीसुद्धा नक्की या. पुण्याच्या जवळच आहे, साधारण तासभरावर, आणि इथलं वेदरही फार सुंदर आहे. धन्यवाद.